जेव्हापासून मी चिकन लॉलीपॉप घरी बनवायला सुरुवात केली ना, तेव्हापासून बाहेरून आणणं अगदी बंद करून टाकलं आहे. कारण खरंच अहो, हे घरात बनवायला खूप सोपे आहेत. खूप जास्त सामानाची गरज पडत नाही, कुठलंही वाटण नाही, शिजवत बसायचं अजिबात टेन्शन नाही. मस्त क्रिस्पी आणि कमी वेळेत हे लॉलीपॉप घरी तयार होतात. आणि खरं सांगू का, ज्या किमतीला तुम्ही एक प्लेट हॉटेलमधून खरेदी करता त्यामध्ये मोजून 6 ते 7 पीस असतात. तेवढ्याच पैशामध्ये ना तुम्ही आरामात घरी एक 3 ते 4 प्लेट बनवू शकाल. तर चला पटकन recipe ला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो हे चिकन लॉलीपॉपचे पीसेस आणलेले आहेत. आता हे छोटे मोठे असे असतात. कट करत असताना ते व्यवस्थित कट तुम्हाला करून देतीलच याची खात्री नसते. जर ओबडधोबड असे व्यवस्थित आकार त्याला लॉलीपॉपचा येत नसेल ना, तर तो कसा द्यायचा तर ते सुद्धा मी व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला सांगणारच आहे. तुम्ही इथे बघताय अगदी हड्डीपासून हे तर वेगळं झालेलं आहे. आता हे एकसारखं एका आकाराचं कसं बनवायचं ना, हे सुद्धा पाहणारच आहोत. आता चला एक एक करून सगळं साहित्य आपण यामध्ये घालूयात. तर यामध्ये सगळ्यात आधी अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. अर्धा किलो चिकनसाठी अर्धा लिंबाचा रस. यामध्येच सोया सॉस आवर्जून घालायचा, खूप छान टेस्ट येते आणि चिकनचा एक जो फ्लेवर असतो ना तो सुद्धा त्या थोड्याशा सोया सॉसमुळे छान लागतो. आपल्या आवडीप्रमाणे तिखटाच्या अंदाजाप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडंसं इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकली आहे. 1 चमचा धनेपूड टाकली, 1 चमचा जिरेपूड टाकायचे. हवं असेल तर अर्धा चमचा तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. चवीपुरतीचं यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडासाच, अगदी चिमूटभर मी ते खायचा रंग घातला आहे. रंग घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे. जे लॉलीपॉप बाहेर मिळतात यामध्ये आवर्जून रंग घातलेला असतो आणि त्याच पद्धतीचे हे सुद्धा दिसावेत म्हणून मी इथे रंग घातला आहे. अदरवाईज रेग्युलर मी यामध्ये अजिबात रंग घालत नाही. चमचाभर यामध्ये आले लसणाची पेस्ट घालायची आहे आणि 2 अंड्याचा फक्त पांढरा भाग आपल्याला घ्यायचा आहे. हा येल्लो योक अजिबात घ्यायचा नाही. तर असे अर्धा किलोसाठी आपल्याला 2 अंड्याचा पांढरा भाग लागणार आहेत. अंड्यामधला हा पांढरा भाग वेगळा करणं आणि पिवळा भाग वेगळं करणं थोडंसं अवघड वाटतं, पण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर अतिशय व्यवस्थित असं काढता येतं. आता बाइंडिंगसाठी यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातले आणि 1 चमचा मैदा घातला आहे. खरं तर आपल्याला जर पुढे गरज लागली तर आपण घालणार आहोत, पण जसं जसं लागेल तसं तसंच आपण यामध्ये ॲड करत राहू, एकदम खूप घालायची गरज नाही. आता बघा थोडंसं आणखीन ॲड करण्याची गरज आहे म्हणून एक 2 चमचे भरून मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतला आणि 1 चमचा पुन्हा एकदा मैदा यामध्ये मी घातलेला आहे. अंदाज घ्यायचा आहे की किती आपल्याला लागणार आहे. खूप जास्तसुद्धा कोटिंग असेल ना तर खूप कडक वरचं आवरण तयार होतं आणि चिकन कमी आणि वरचं आवरणच खूप जास्त असं ते खाताना लागतं, म्हणून आवरण अगदीच खूप बनवू नका, म्हणजेच खूप पिठंसुद्धा यामध्ये अजिबात घालू नका.
सगळं साहित्य एकजीव असं या चिकनला लागायला हवं इतपत हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का सगळं एकजीव मिक्स झालं की मग आपल्याला हे मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. बाहेर ठेवणार असाल तर अर्ध्या तासासाठी ठेवा, फ्रीजमध्ये ठेवणार असेल तर अगदी 2-3 तासासाठी तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर फक्त एक तासाभरासाठी मी हे मॅरिनेट करून घेतलं होतं आणि मी हे फ्रीजमध्येच ठेवलं होतं. वरती काढून घेतलं आणि आता तुम्हाला मी आधी सांगितलं ना की कोणताही पीस असू दे त्याला आकार देण्यासाठी काय करायचं, या पद्धतीने जे कोटिंग आहे, मिश्रण आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे मग व्यवस्थित चिकन त्या हड्डीला असं गुंडाळलं जातं, व्यवस्थित बसतं आणि आकारसुद्धा लॉलीपॉपचा अतिशय व्यवस्थित येतो. तर याच पद्धतीने सगळे तुम्ही लॉलीपॉप करून घ्यायचे आहेत आणि असेच हे तेलामध्ये सोडायचे आहेत. लॉलीपॉप तळताना मध्यम आचेवरती तळायचे, म्हणजे मग चिकनसुद्धा आतमधलं व्यवस्थित तळलं जातं आणि वरचं कोटिंग ते तसंही लगेचच तळलं जाईल. आता लॉलीपॉप साईजला थोडेसे मोठे असतात म्हणून इथे मी पसरट आणि उभं असं भांडं घेतलेलं आहे. कढई खोलगट अशी कढई घेतली असती तर जास्त तेल घ्यावं लागलं असतं, याऐवजी तुम्ही असं जाड तळ असणारं, जाड बूड असणारं पातेलं घेऊ शकता. आता थोडंसं मिश्रण घालून पाहिलं तर मिश्रण खाली तळाला चिकटलेलं आहे, म्हणूनच काय करायचं, लॉलीपॉप अजिबात तेलात खाली चिकटायला नको किंवा तळाला चिकटायला नको, म्हणून थोडंसं हे तेलामध्ये आधी सेट करून घ्यायचं. 5-6 वेळा तेलामध्ये फिरवलं की ते व्यवस्थित मिश्रण सेट होतं आणि तळाला अजिबात हे चिकटत नाही. तर या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. आणि हो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. टिप्स आवडली असेल तर जरूर लाईक करा. तेव्हा या पद्धतीने सगळेच लॉलीपॉप मी यामध्ये घालणार आहे. एका वेळेस तेलामध्ये मावतील इतपतच आपल्याला यामध्ये लॉलीपॉप सोडायचे आहेत. अगदीच खूप जास्त गर्दी करू नका. लॉलीपॉप साईजला मोठे आहेत, ते व्यवस्थित तळायला हवेत म्हणून थोडीशी जागा असायला हवी, म्हणून एका वेळेस मी 5-5 लॉलीपॉप तळून घेणार आहे. आता हे लॉलीपॉप तेलामध्ये थोडंसं सेट झालं साधारण 1 मिनिट 1.5 मिनिटांसाठी, की यानंतर मग तुम्ही खालीवर करून व्यवस्थित हे सगळ्या साईडने तळून घ्यायचे आहेत. साधारण लॉलीपॉपची एक बॅच तळण्यासाठी ना आपल्याला कमीत कमी एक 10 ते 12 मिनिट तरी लागतात. तर एवढ्या वेळामध्ये लॉलीपॉप व्यवस्थित तेलामध्ये सेटसुद्धा होतात आणि छान आकारसुद्धा धरतात, आतमधून व्यवस्थित शिजतातसुद्धा. तर इथे मस्त असे चिकन लॉलीपॉप तळून झालेले आहेत. आता तुम्हाला जर हे क्रिस्पी करायचे असतील तर दोन पद्धती आहेत, त्यातली एक मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण एक मी तुम्हाला आत्ताच सांगते. लॉलीपॉप तळून झाल्यानंतर तुम्हाला जर वरचा वरण कडक करायचं असेल, क्रिस्पी करायचं असेल तर शेवटचे 1 ते 1.5 मिनिट ना हाय फ्लेम करायचे आणि हाय फ्लेमवरती थोडासा कोटिंगला डार्क रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर ही एक पद्धत तुम्ही वापरू शकता. दुसरी पद्धत जी हॉटेलमध्ये किंवा ठेल्यावरती किंवा मंचुरियनचे जे स्टॉल असतात त्यावरती केली जाते ती मी तुम्हाला दाखवणार आहे.
सगळेच लॉलीपॉप या पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने जाळीवरती जेव्हा तुम्ही काढता तेव्हा एक्स्ट्राचं जे तेल आहे ते व्यवस्थित असं ताटामध्ये खाली निथळलं जातं. तुम्ही इथे बघू शकता. आता हे लॉलीपॉप आपल्याला पुन्हा एकदा क्रिस्पी करायचं आहे, तर यासाठी मी काय केलं, पुन्हा एकदा तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि यानंतर तेलामध्ये एका वेळेस 5-6 हे लॉलीपॉप सोडायचे आहेत आणि पुन्हा एकदा मिनिटभरासाठी चांगले हे तळून घ्यायचे आहेत. वरचं आवरण चांगलं क्रिस्पी होऊ द्यायचं आहे. तर ही ट्रिक ना तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला गरम गरम हे लॉलीपॉप सर्व करायचे आहेत त्यावेळेससुद्धा फॉलो करू शकता, म्हणजे अगदी गरमागरम आपल्याला खाता येतात. लॉलीपॉपच्या हड्डीची साईड थोडीशी काळसर दिसायला लागते, अशा वेळेस समजून घ्यायचं की वरचं आवरण चांगलं क्रिस्पी झालं असावं. आणि यासोबतच तुम्ही जेव्हा झाऱ्यात घेता त्यावेळेससुद्धा तुम्हाला लगेचच हे जाणवतं आवाजावरूनच की हे लॉलीपॉप क्रिस्पी झालेच असतील आणि रंगसुद्धा थोडासा डार्क होतो. तर याच पद्धतीने सगळे लॉलीपॉप मी असंच क्रिस्पी करून घेणार आहे. आता लॉलीपॉप म्हटलं की बारीक चिरलेला कोबी तर आलाच आणि यासोबत शेजवान चटणीसुद्धा आली. आता जसं हॉटेलमध्ये सर्व केलं जातं ना, वरती थोडीशी फॉईल पेपर अशी लावली जाते, म्हणजे मग खायला आपल्याला सोयीस्कर पडतं. याच पद्धतीने मी सुद्धा सगळ्या मंचुरियनला फॉईल पेपर लावून घेणार आहे. खरं तर हे ऑप्शनल आहे, आपण जेव्हा घरात बनवतो, घरी खातो त्यावेळेस नाही लावलं तरीसुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने सगळे लॉलीपॉप इथे तयार झालेले आहेत. मुलांना थोडंसं वरून चाट मसाला भुरभुरून द्यायचा आणि आपण मात्र मस्त शेजवान चटणीसोबत खायचं आहे. दिसतायत की नाही हे मंचुरियन चायनीजच्या गाड्यापेक्षा अगदी सुरेख घरी बनवलेले आहेत, व्यवस्थित स्वच्छता मेंटेन करून बनवलेले आहेत आणि विशेष म्हणजे आपल्या डोळ्यासमोर बनवलेत, घरातल्या तेलामध्ये तळलेले आहेत, आपल्या हाताने बनवलेत. यामुळे बिनधास्त आपणही खाऊ शकतो आणि मुलांनाही खायला घालू शकतो. कधीतरी असे पदार्थ खायला खरंच खूप मजा येते. आत्ता आषाढ महिना चालू आहे, आषाढ महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मंचुरियन नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.